हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजचा व्लॉग जो आहे तो छोटासाच असणार आहे, कारण झालं असं की मी बाहेर गेली होती आणि आत्ताच आली आहे बाहेरून, तर खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळे हा छोटासा व्लॉग बनवत आहे. कारण काय माहिती आहे तुम्हाला की मी बाहेर गेले होते, त्याच्या अगोदर मी गेलेली दादरला सगळ्यात पहिलं दुपारी, दुपारी म्हणजे पाच वाजता गेले असेल, पाच साडेपाच सहा वाजता ह्यांच्यासोबत गेली. तर नाही जाताना बसमध्ये गेली आणि येताना मी यांच्यासोबत आली, हे घ्यायला आले म्हणून. तर त्याच्यानंतर आल्याच्या नंतर वगैरे एक टॉप आणला मी, तर तो टॉप मी तुम्हाला नाही दाखवला, तर तो आता उद्या अल्टर वगैरे करून येईल, त्याच्यानंतर मी तुम्हाला उद्या दाखवते. कारण तो टॉप चांगला वाटला म्हणून घेतला, सहज घ्यायचं असं काहीच नव्हतं, पण मला गेलेली मी काहीतरी चेंज करायचं होतं मला, त्याच्यामुळे प्लाझो आणलो प्लाझो आणली होती, तर ती मला चेंज करायची होती, त्याच्या बदल्यात मी ती दुसरी पॅन्ट घेतली. ती पॅन्ट तुम्हाला दाखवते मी. तर आरू पॅन्ट ते का तिथली, तर ती पॅन्ट घेतली आणि असाच एक टॉप आवडला, सहज आवडला म्हणून तो घेतला, म्हटलं जाऊ दे घेते, तर छान वाटलं मला म्हणून घेतला. आणि आरोही हे बघ, <laughs> तर तुम्हाला मी ती पॅन्ट दाखवते, हे बघा तुम्हाला पॅन्ट दाखवते, बघा ही पॅन्ट व्हाईटवाली आणली. तर हे झालं असं की ह्या आता व्हाईट पॅन्ट मी ना दोन तीन आणल्यात, म्हणजे एकाच ह्याच्यावर एकच पॅन्ट डबल डबल टॉपवर घालण्यापेक्षा ना मी तीन चार पॅन्ट आणल्यात, तर त्या वेगळ्या वेगळ्या टॉपवरती जातील अशा. तर आत्ता झालं, थोडा वेळ झाला आणि येऊन बसलीच आहे, तर मला आता मशीन वगैरे लावायचे, खूप सगळे कामं तर आहेत, कामं नाही असं नाही आहे. आणि किचनमध्ये बघाल तर भांडेसुद्धा तसेच लावायचे, आज स्वयंपाक वगैरे काही करायचा नाही आहे.
अनार काप ना माझ्यासाठी.
हां, तर स्वयंपाक वगैरे काहीच करायचं नाही, कारण की खिचडी आहे तर आम्ही खा. आणि मी काय झालं येताना वडापाव आणला आणि मुलांनासाठी पण आणलाय, मी पण खाऊन आली, ते पण खाल्ले त्यांनी पण, आणि ते जेवण करून येणारच बाहेरून, त्याच्यामुळे आता काही जास्त स्वयंपाक करायची गरज नाही. आणि खिचडी आहे, ते मुलं बोलले की आम्ही खातो म्हणून, तर म्हटलं ठीक आहे चला, तर मुलं खिचडी वगैरे खातील आता.
मी वडापाव खाणार.
आणि
त्याची.
कांदे आणि टोमॅ कांदे आणि टोमॅटो आणले येताना वडाळा ब्रिजवरून, तिथे गेलो, त्याच्यानंतर मग तिथून आणले वगैरे. आणि ही पर्स घेऊन गेलेली मी आज बाहेर, जे की मी नवीन आणलेली आहे, हे बघा हे, तर मस्त वाटते. बदल त्या दिवशी काल, हां काल त्या दिवशी नाही, काल मी आणि प्रेमा गेलेलो, तर ही पर्स मी बदली करायला गेलेली, हे बघा ही वाली पर्स. पण झालं असं की मी जायला आणि तो पर्सवाला जो आहे ना तो गावी गेला, त्याच्यामुळे त्याचं दुकान बंद होतं म्हणून मग ते कॅन्सल केली मी, बदली वगैरे काहीच केली नाही. मग आता म्हटलं की चला राहू द्या ही पर्स म्हणून. आणि मोठी पर्स चेंज करून आणली, तर ती पण मी तुम्हाला दाखवते कशी आणली ते, ठीक आहे. तर चेंज करायला गेली ना तर तेव्हा जशी पाहिजे होती ती तर नव्हती, पण त्याच्या बदलीमध्ये दुसरी होती चांगली, तर मग ती घेतली, छान वाटली म्हणून घेतली. तर मला आणायला सांगितलं. पहिला पहिली जी पर्स होती ती त्यांना नव्हती आवडली, अजिबात नव्हती आवडली त्यांना. आणि त्याच्यामुळे म्हटलं की जर त्यांनाच नाही आवडली म्हटलं काय करायचं ठेवून, म्हणून मग ती चेंज केली. तर मग त्याच्या बदलीत ही आणली, ही कालच आणली मी, काल तुम्हाला दाखवायची राहिली. तर हे बघा ही आणली, तर ही आता कशी वाटते सांगा, कशी वाटते?
बदल करून आणली. पहिले आणलेली तर ह्यांना तर बिलकुलच आवडली नव्हती. त्याचा कलर एकदम असा जुनाट असा वाटत होता, एकदम जुना जुना. त्याच्यामुळे हे बोलले की ते पहिली ते पर्स चेंज कर, नको ते नाही आवडले त्यांना म्हणून. तर आणि कसं होतं माहिती, आपण काही घेतलं म्हणजे एक महिन्यामध्ये चेंज करणार नाही, दुसरी घेणार नाही लगेच वापरण्यासाठी. त्याच्यामुळे ते म्हणले की चेंज कर, कारण आपण नाही नाही म्हटलं तरी दोन चार महिने तर चार पाच महिने जरी म्हटलं तरी हरकत नाही. एक वस्तू पाच महिने तर आपण वापरतो, त्याच्यामुळे मग केली चेंज. पाच महिने तीच वापरण्यापेक्षा यांना जी आवडत नाही म्हणून चेंज केली. तर ठीक आहे, चला ओके. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण आज ना काम पण भरपूर आहे आणि टाईम पण भेटला नाही ब्लॉग बनवण्यासाठी. तर मी नक्कीच प्रयत्न करेल डेली रुटीनचे ब्लॉग बनवण्यासाठी, कारण आता आठ दिवस झाले असतील की डेली रुटीनचे ब्लॉग येतच नाही, म्हणजे अशा तशाच चालू आहे. तर उद्यापासून मी डेली रुटीनचे ब्लॉग बनवेल आणि तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल. तर हा छोटासाच ब्लॉग प्लीज. ओके, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.